नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही भाजी. आयुष्यभर भोग भोगावे लागतील, नकळत अनेक संकटांचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकूनसुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी हे आज आपण जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट्समध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणूनही मानला जातो. पण या भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवांची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही विकत राहावं अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो. त्यामुळं थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग या मोसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाई भोगी तो राही सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत, तसंच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय, काही सेवा केल्या तर त्याचं कित्येक पटीनं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. तर आज आपण मैत्रिणींनो जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होतात. आणि तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाही आहेत, तसंच काय करावं याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मा तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीनं मिळत असतं. कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडंसं तीळ घ्यायचे, सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि आंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळं आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. तसंच आता हे उटणं लावून झाल्यावर नंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काय करायचं आहे बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्ही दोन थेंब गंगाजल टाकावं आणि याच पाण्यानं आपण आंघोळ करायची आहे. तसंच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं असतं, म्हणजे केस धुवायचे असतात. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसंच आपण केसांवरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळं आपल्यामधील नकारात्मकता दूर होतेच, पण त्यासोबत आपलं आजारपण देखील दूर होत असतं. त्यामुळं या दिवशी न चुकता आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्या. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे. आता आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो आपल्या देवांना. भोगीच्या भाजीला खेंगट देखील असं म्हणतात बघा. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. त्यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लॉवर या भाज्या वापरल्या जातात. तसंच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्यानं बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतरसुद्धा त्याच्यावरूनसुद्धा आपण तीळ टाकले तरी चालेल. तीळ लावलेली अशा प्रकारे बाजरीची भाकरी आपण या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य आपण देवाला दाखवायचा. यासोबत लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा आपल्याकडे आहे बघा. खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडमध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य आपण अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य आपल्याला आपल्या देवांपुढे ठेवायचा असतो. सुगडमध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य आपण ग्रहण करायचा असतो. अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता.
पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो ना, तेव्हा भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तसंच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्याचं देखील नैवेद्य, त्याचं देखील खूप महत्त्व आहे. वांगं हे वातळ असल्यानं याचा वापर अनेकदा करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत आणि वांग्याची भाजी खाणं आरोग्यदायी ठरतं. तसंच शेंगदाणा आणि तीळ हे पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते आणि याशिवाय याच्या खाण्यानं त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह तुम्ही दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील आणि शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळते. यासोबतच बाजरीची भाकरी बनवली जाते आणि बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणं हे अतिशय उत्तम मानलं जातं. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामुळं तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्यानं शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसंच आपण पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते आणि त्यामुळं अंग आपलं उकलत असतं. गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर तिळाचं तेल त्या पाण्यामध्ये उतरतं आणि ते शरीराला आपल्या लागतं, त्यामुळे अंग देखील आपलं चोपड होतं असं सांगितलं जातं. विदर्भ, मराठवाडा या दिवशी सासूरवाशीण मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन आपण क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील एकमेकांना दिल्या जातात. या दिवशी भोगीची भाजी झाल्यावर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं अखंड तांदूळ टाकायचे आणि त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायचे आणि तसंच थोडेसे सफेद तीळ पण टाकायचे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ तुम्ही टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचं, फूल व्हायचं आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसंच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणं याला भोग चढवणं असं म्हणतात बघा. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचं तेल, कापसाची वात, दिवा तेव मध्यान रात, दोन ओळीत एवढा आशय सामावला आहे ना. पहा, तिळाचं तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बर, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेल्या आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो एवढा खर्च करण्याचं सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा, देवा महाराजा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त होऊ म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगू. आता या दिवशी आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी आहेत, अडथळे आहेत, तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो, तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवर जुळून येत नाही, जे काही आहे तुमच्या इच्छा त्या मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचे आहेत. तसंच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करायचं आहे. यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला आहे. अगदी तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता आणि याचं श्रवण केलं तरीही चालेल. पण या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीनं आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचं नाही. त्यामध्ये आपण मसूर डाळीची भाजी, भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो बघा, त्यामध्ये विशिष्ट डाळींचा समावेश आपण करत असतो, पण मग यामध्ये आपण मसूर डाळ चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील.